नमस्कार मी कन्नटक आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्याला अन्न देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्वदूर असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला लक्ष देतो फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर को को, पुणे त्या पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत त्या सरी राहणार आहेत म्हणून हे लक्ष देतात तिकड तिकडला पाऊस मात्र चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भाग बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सर येणार आहे सर्वदूर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेत राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उजनपव सरी उसरी येणार आहे म्हणजे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडल उद्या ते देखील थोडा येणार आहे पण सर्व दूर पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पर्यंत काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष फक्त जिल्ह्यामध्ये मा मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून ही लक्षात त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडं या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जून पासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा राहणार आहे सर्वदूर पडणार नाही म्हणून ही अंदाज लक्षात येतो राज्यामध्ये आता हे जे वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व एवढा पाऊस नाही फक्त म्हणजे सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा सांगली सांगलीकडला का काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिक पर्यंत नाशिकपर्यंत ते पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा न लक्षात येतात आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून बावीस जून आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या एका पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आहे आणि परभणी जिल्ह्यात पर देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे म्हणजे सर्व दूर पडणार नाही हे अंदाज लक्षात येतं पण तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीड ह्या भागामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान पाऊस असणार आहे सर्वदूर असा काही पाऊस नाही फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा न लक्षात त्याच्यानंतर परभणी जिल्हा झाला मराठवाड्यामध्ये दे देखील पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत ही असंच वारं चालू राहील सव्वीसच्या नंतर ही वारं बंद होईल आणि त्याच्यानंतर वातावरणामध्ये बदल होतील त्याच्यानंतर राज्यात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद